शिक्षक दिनाचं औचित्य साधून सोलापूर बार असोसिएशनच्या वतीनं वकील शिक्षकांचा सत्कार करण्यात आला.
शिक्षक दिन सोलापूर बार असोसिएशनमध्ये साजरा करण्यात आला. यावेळी शिक्षक दिनाच्या प्रित्यर्थ वकिली व्यवसाय करत विविध वाणिज्य तथा मॅनेजमेंट आणि विधी महाविद्यालयात तसंच पोलीस प्रशिक्षण केंद्रात कायद्यांच्या अध्यापनाचं देखील कार्य करणाऱ्या वकील शिक्षक असलेल्यांचा सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. या सत्कार समारंभात बार असोसिएशनचे ज्येष्ठ विधिज्ञ advocate Mahesh Agarwal, advocate Vishwanath Alange, advocate Pradeepsingh Rajput, advocate H M Ankalgi, advocate Amit Alange, advocate Shailaja Kyatam, advocate Rajan Dikshit, advocate Nagnath Birajdar, advocate Mahendra Vaddepalli, advocate Rajendra Alli, advocate Satyanarayan Mane, advocate A G Kulkarni, advocate Jyoti Alli, advocate Nida Saifan, advocate Alka More, advocate Zulekha Shaikh Pirzade आणि ॲडव्होकेट सचिन शिंदे आदी शिक्षक वकिलांचा सोलापूर बार असोसिएशनचे पदाधिकारी आणि जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीपसिंह राजपूत यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.